आणि ताईंची आमची म्हणजे कायमच आमची भेट होत असते. आम्ही कोणतंही काम असलं तर ताईकडे हक्काने जातो आणि आमची कामं करूनच घेतो. ताई म्हणणार तुमची कामं होणार आहे, तुम्ही आमच्यापर्यंत आले म्हटल्यावर तुमची कामं आम्ही 100%च करणारच आहे. आणि ताई आमदार झाले म्हणजे आपणच आमदार झालो असं समजून त्याच्यासाठी आपण ताईंना मतदान भरपूर प्रमाणात मतदान करू, ताईंना आपण आमदार करू. आणि हा स्त्री शक्तीचा सन्मान आहे आणि एक स्त्री महिला आमदार झाली तर सगळ्या महिलांचा सन्मान होणार आहे. त्यामुळे आपण ताईंना सगळ्यांनी साथ द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते.
प्रथम मी ताईंचं आपल्या अहिनवड गावामध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, आता या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत, ताई या ठिकाणी आलेले आहेत. कशा निमित्तानं या ठिकाणी आपण जमलेलो आहोत सांगायची गरज नाही. या ठिकाणी ताई निश्चितच आता खरं तर मी म्हणलं पहिले एक दोन महिला बोलतील, कोणीतरी पुरुष बोलल, नंतर मी बोललच, कारण शेवटी या ठिकाणी ताई गावच्या वतीनं या ठिकाणी ताईचं स्वागत करणे हे माझं कर्तव्य आहे. ताईंचं आणि माझं रिलेशन राजकारणाव्यतिरिक्त एक वेगळं आहे, त्यामुळे काय मला या ठिकाणी बोलण्याचं काही वावगं नाही. निश्चित ताईंनी मला या ठिकाणी गावची सेवा करत असताना भरभरून दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं मी मनापासून ताईला या ठिकाणी धन्यवाद देतो. या ठिकाणी 2024-2029 लागलेल्या विधानसभेच्या निवडणूक प्रचारादरम्यान आणि ताई आमदार व्हाव्यात अशा मी या ठिकाणी उपस्थित सर्व महिला आणि पुरुषांच्या वतीनं या ठिकाणी ताईंना मनापासून शुभेच्छा देतो आणि उपस्थित सर्व महिला ग्रामस्थ यांच्या वतीने मी पुन्हा एकदा ताईंचं सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.